नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करायची असेल तर करा ही स्वामींची सेवा, लगेच आपल्याला लाभ होईल. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामी समर्थांचे भक्त सेवेकरी आहेत. अगदी मनोभावे आणि श्रद्धेने ही सेवेकरी भक्त स्वामी समर्थांची सेवा करत असतात. स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर कायम राहावी, तसेच अनेक अडचणीतून संकटातून आपल्याला स्वामी मार्ग दाखवत असतात आणि विश्वास प्रत्येक भक्ताला व सेवेकऱ्याला असतोच आणि स्वामी नेहमी त्यांच्या पाठीशी उभा राहतात. ते सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे त्यांचे स्वामींचे वाक्य आहे. आपल्या सगळ्यांनाच कोणत्या ना कोणती इच्छा ही असतेच, परंतु आपली ही इच्छा संपूर्ण होत नाही. ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपाय, व्रत, वैकल्य आपण करत असतो, पूजापाठ हे सगळं आपण करत असतो. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींची आपण कशा प्रकारे सेवा करायची आहे जेणेकरून त्याचा लाभ आपल्याला होईल. म्हणजेच की आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी एक सेवा तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही स्वामींची योग्य आणि अचूक नियमाने सेवा केली तर आपल्याला त्याचे फळ खूप लवकर मिळते. तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची इच्छा असेल, म्हणजेच की तुम्हाला एकदा मोठा बिझनेस करायचा असेल किंवा त्या एखाद्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळवायचे असेल किंवा तुमचे दुकान चालत नसेल त्याच्यामध्ये जर तुम्हाला व्यवसायातील यश पाहिजे असेल, त्यामध्ये तुम्हाला यश हवं असेल, तसेच कोणत्याही एखाद्या मोठ्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडायचे असेल तर चांगली नोकरी तुम्हाला हवी असेल किंवा घर, बंगला, गाडी, तसेच तुमच्या मनातील जे काही इच्छा असेल तर ह्या इच्छेसाठी तुम्ही ही स्वामींची सेवा करायची आहे. ही स्वामींची सेवा अगदी मनाने आणि श्रद्धेने जर केली तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच लवकर मिळेल आणि लवकर तुम्हाला अनुभव येईल. कोणतेही अडचण असेल किंवा काहीही गोष्टी असतील त्यासाठी स्वामींची सेवा ही स्वामींच्या केंद्रातून, मठातून दिली जाते. जर आपण विश्वासाने, मनोभावाने ती सेवा त्या दिवसापर्यंत म्हणजे 21 दिवस, 3 महिने, 1 महिना, 51 दिवस, 108 दिवस जशी असेल तशी आपल्याला जशी सेवा सांगितली आहे ती आपण विश्वासाने आणि श्रद्धेने मनोभावाने केली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर आपल्याला श्रद्धा पाहिजे, भक्तिभाव आपला त्यांच्यावर असला पाहिजे, ती सेवा अंतःकरणापासून केली पाहिजे. ज्या कार्यासाठी आपण की सेवा करतो ते कार्यसुद्धा आपले पूर्ण होते. म्हणजेच या सेवेमुळे आपली इच्छापूर्ती नक्कीच होते. स्वामी सेवा करण्याअगोदर आपल्याला एक छोटेसे काम करायचे आहे. तर ते कोणते काम आहे? ही सेवा करण्याअगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्पयुक्त सेवा करायच्या आहेत. साध्या पद्धतीने तुम्ही संकल्प सोडू शकता. स्वच्छ स्नान करून तुम्ही आपल्या घरातील देवघरासमोर बसायचे आहे. एक ताट किंवा तामण घ्यायचे आहे आणि आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे पाणी घ्या. जी काही तुमची इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. नंतर इच्छा बोलून झाल्यानंतर तुम्ही बोलायचे आहे की ही इच्छा मी पूर्ण होण्यासाठी स्वामी मी तुमची सेवा करणार आहे आणि ही इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या, मला जे जे काही हवं आहे ते मला मिळू द्या, असे बोलून तुम्हाला जे उजव्या हातामध्ये पाणी घेतलेले आहे ते पाणी तामणामध्ये सोडायचे आहे. नंतर हे पाणी तुम्ही तुळशीमध्ये अर्पण करायचे आहे. ही संकल्पना तुम्ही कोणत्याही दिवसापासून, महिन्याच्या कोणत्याही गुरुवारपासून संकल्प करू शकता. तुम्ही जी सेवा करणार आहेत ती गुरुवारपासूनच सेवेला सुरू करावे. ही सेवा तुम्ही कमीत कमी 3 महिने करायची, ज्यामुळे तुमची इच्छा जी आहे ते लवकरात लवकर पूर्ण होईल. ही सेवा म्हणजे तुम्हाला स्वामींचे सारामृत पारायण करायचे आहेत. म्हणजे की जसे की रोज 3 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. हे पूर्ण 21 अध्याय पारायण असते. रोज जर 3 अध्याय जर तुम्ही वाचले तर 7 दिवसात 21 अध्याय तुमचे पूर्ण होतील. तुम्ही 8व्या दिवसापासून नवीन 3 अध्याय वाचावेत. असे सातत्य तुम्हाला 3 महिन्यापर्यंत ठेवायचे आहे. म्हणजेच दररोज 3 अध्याय वाचायचे आहेत किंवा 7 दिवसामध्ये तुमचे 21 अध्याय पूर्ण होतील. 8व्या दिवसापासून परत तुम्हाला 3 अध्याय वाचायचे आहेत आणि असे तुम्हाला 3 महिन्यापर्यंत ही अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे ही सेवा तुम्हाला स्वामींची करायची आहे. किंवा ज्यांना 108 स्वामी सारामृताचे पारायण करायचे आहेत तीही तुम्ही करू शकता. 108 पारायण करा, 21 करा किंवा 51 करा. असे तुम्ही ही संकल्पयुक्त पारायण करू शकता. जेव्हा तुम्ही ही सेवा करीत असतात म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही 3 अध्याय वाचल्यानंतर तुम्हाला त्याच्या त्याच्या दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे स्वामी समर्थांची नित्यसेवेची पोथी किंवा पुस्तक असेल तर त्यामध्ये गीतेचा 15वा अध्याय वाचायला विसरायचे नाही. तो गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला एक वेळेस का होईना वाचायचा आहे. ते रोज न चुकता ही अध्याय सकाळ वाचा, संध्याकाळ वाचा, दुपार वाचा, कधीही वाचा दिवसातून, त्याला अटी नियम नाहीत. हा 53वा अध्याय ह्या गीतेचा त्याचा 15वा अध्याय ही तुम्ही एक वेळेस वाचायचा. म्हणजे सारामृत अध्याय 3 वाचल्यानंतर तुम्हाला रोज नित्यपणा गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. हे वाचून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप 11 माळी किंवा 11 माळी जर जमत नसेल तर कमीत कमी तुम्ही एक माळ तरी स्वामींचा जप करावा. अशा प्रकारे ही स्वामींची सेवा तुम्हाला करायची आहे. स्वामींची सेवा करण्या अगोदर तुम्हाला संकल्पावरील प्रमाणे सांगितल्याप्रमाणे करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गुरुवारपासून सेवा चालू करायची आहे. म्हणजेच रोज सारामृत तुम्हाला 3 अध्याय वाचायचे आहेत. 3 अध्याय वाचल्यानंतर गीतेचा अध्याय एक वेळेस वाचायचा आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. 11 माळी करा, 1 माळी करा, 5 माळी करा, 7 माळी करा, पण हे जप करायचा आहे. अशी ही सेवा तुम्हाला करायची आहे, ज्यामुळे तुमचे जी काही मनातील इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्याची नक्कीच मदत होईल. संकल्प सांगितलेला आहे, तुम्हाला ते सोडायचा आहे. ती सेवा करण्याआधी स्वामींच्या केंद्रात मठात जायचे आहे. तेथे स्वामींना साखर, खडीसाखर, नारळ, अगरबत्ती ठेवून त्यांना सांगायचे आहे, मी ह्या ह्या कामासाठी ही ही सेवा करणार आहे. स्वामींना सांगायचे आहे मुजरा करून मग घरी आल्यावर त्या सेवेला सुरुवात करायची आहे. तर तुम्ही ज्यावेळेस सेवा सुरू करणार आहात त्यावेळेस फक्त सेवा चालू करण्याआधी एकदाच तुम्ही हा संकल्प आहे. मग नित्याप्रमाणे तुम्हाला जी काही सेवा सांगितलेली आहे ती सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही अगदी मनोभावे विश्वासाने करा, त्यामुळे तुम्ही तुमची इच्छापूर्तीसाठी नक्कीच सफल व्हाल. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण स्वामी महाराज करतील.